पराठी.
पराठी.
म्हणजे पुरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही तेवढं काही व्यवस्थित नाही. खर्च लावू लावून लावू लावून पण काहीतरी करायला लागते.
लाव लावूनच
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काही
काहीच नाही ते.
वा वा.
कर्ज तर
नाही नाही काहीच नाही.
मग पेरलं कसं हे?
आमच्या अंगावरच
ते
पैसे नाही.
आहे, मग काय खाली
ते काढू काढून सावकारी.
सावकारी काढू तुम्ही.
हा, साव सावकारी काढून.
किती काढले सावकारचे? कोण बँकेचं लोन नाही काढलं?
पन्नास. ते थकीत आहे आमचं दिलं.
अरे, थकीत असल्यामुळं मग सावकार काय भावाने घेते?
थकीत. ते दहा हजार रुपये घेतो, अडीच हजार ते सवय घेते, पन्नास चाळीस हजार रुपये काढतो.
पन्नास हजार दरवर्षी काढायला लागतं.
दर हो, दरवर्षी काढतो.
म्हणजे आता पेरलं सहा एकर का पुन्हा पेरायला पन्नास हजार करावं लागतं
हो, निधन ते तणनाशक वगैरे.
सगळं.
हो, खत वगैरे.
आणि पन्नास हजाराचे मग किती पैसे देतो सावकाराले?
साडेबारा.
किती महिन्यासाठी?
बारा महिन्यासाठी.
बारा महिने. पन्ने पन्नास हजार घेतले, साडेबारा वरते, साडेबारा हजार वरतेच
तर साडेबारा देतो. हा, दिवाळी हो, दिवाळी झाली तर घेऊन घेते ते साडेबारा.
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
ते डबल चालू होऊन जाते.
डबल डबल
असं का?
हो
सहा महिन्याच्या साडे हजार, हो, पन्नास हजार आले.
हा. हो, पन्नास हजार.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत आपले जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते चार हजाराचं दोन चार पोते.
चार हजाराचे.
हा,
एक एक पोते एक एक हजाराचं.
या एका एका एकराला किती लागलं आता?
चार चार थैली आहे तर तीन पोते देतो, म्हणजे कमी देतो. लहान पराठी आहे तर
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी बारा तेरा पोते लागते.
मग बारा हजार तेरा हजाराचे पोतेच.
हो, वेगळी मोती वेगळी, निधन वेगळं.
मजूर वेगळे.
ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
व आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडून काय
हो,
दुकानच चालू आहे.
पोटासाठी तर काही काही करायला लागत.
म्हणजे पेरा लागते म्हणून पेरताय, सगळे पेरता म्हणून आपण पेरतोय.
हा, दुकान चालू आहे.
ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथं.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवा जवा काम करताय.
हो,
मग माणसाने आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला बाहेर
पाच. हा,
गेले.
येतो म्हणे भेट करून.
बर बर, ये. आशीर्वाद द्या.
नको नको नको.
नाही.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे.
हो हो हो, चालू आहे.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.